सांगून जातील, कारण का पहिल्या बॉलवरती आलाय तो दमदार षटकार. काय सुरुवात केली यार, ताकदीनं सुरुवात केली, आक्रमक झालाय फलंदाज संतोष. त्याच्या साथीनं आपण पाहतोय प्रतीक सपकाळ विवेक शिंदे याच्यावरती केलंय आक्रमण. सध्या के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर परफेक्ट ऑलराऊंडर खेळाडू, एक श्रीमंत खेळाडू म्हणून ज्याची ख्याती आहे विवेक शिंदे, आणि त्याच्यावरती केलंय ते परफेक्ट आक्रमण. पहिल्या बॉलवरती सुरुवात तर जबरदस्त केली आहे, लाजवाब स्ट्रोक इथे पाहायला मिळाला फलंदाज संतोषच्या बॅटमधनं. गवडूची टीम रुळे टीमनं टॉस जिंकला, प्रथमतः घेतला फिल्डिंग आणि पहिल्या बॉलवरती इरादे स्पष्ट केलेत. मनसुबा साप है, ये खिलाडी खास आहे. संतोषच्या बॅटमधनं सुरुवातीलाच पहिल्या, ओहो दुसऱ्या बॉलवरती देखील डाऊन the ground ball थांबलाय, बॉल थकलाय, मार्ग काढत असताना थोडासा क्षेत्ररक्षक बंबल आणि तो नंतर मिळाला त्या दोन धावा. विनायक शिंदे देखील या मॅच साठी, या स्पर्धेसाठी अवेलेबल झालेत, कारण का सेमीफायनलची मॅच आहे, थोडी पायाला दुखापत आहे तरी क्रिकेटवरती असलेलं प्रेम गावाला दिली जाते ती साथ. दोन धावा इथे कंप्लीट केल्यात. चांगले batting, good within the good running the between the wicket, या सर्व गोष्टी ते संपन्न होतील. मॅच रफ अँड टफ होईल, मॅच क्वालिटी होईल, याच्यामध्ये तील शंका नाहीये. हवेमध्ये बॉल एलिव्हेशन नाहीये, क्षेत्ररक्षक येत आहेत, घसरलेत, पडलेत, थांबलेत, उचललाय बॉल. पुन्हा एकदा दोन धावेचा इथे प्रयत्न यशस्वी झालाय. मोठ्या फटक्यांच्या शोधामध्ये आहेत, मोठ्या फटक्यांचा प्रयत्न केला जातोय. पहिल्या बॉलवर त्याला आता षटकार, तीन बॉलचा खेळ समाप्त जाणार. सेमीफायनल पर्यंत एकची लढत आपण पाहतोय. आतापर्यंत धावा झाले स्कोर कार्ड वरती त्या दहा धावा. क्षेत्ररक्षक छोटासा तिथे होता, थोडासा पंबल कॅच वरती आले होते, परंतु बॉल थोडासा दूर होता, लांबवर होता आणि तदनंतर मिळाला त्या दोन धावा. विवेक शिंदे पुन्हा एकदा तयार होतोय. ओहो, what a ball, what a spell, what a delivery. पंचांचा इशारा आलाय तो नो बॉल. पंच डिसिजन नो की वाईट, नो बॉल. आता फ्री हिटचा बॉल असणार आहे, कारण का पंचांचा निर्णय आलाय नो बॉल. या स्थितीला अशा पद्धतीची गोलंदाजी चांगली चालणार नाहीये. संतोषला आपण पाहतो एक डिक्लेअर झोन मध्ये बॉल गेल्यानंतर नो बॉल होता. बारा धावा स्कोर कार्ड वरती. खर तरी मुभा आहे फलंदाजाला, याचा फायदा घेणार का? नो बॉल, फ्री हिटचा बॉल आणि बॅट नाही खेळण्याचा प्रयत्न, बॉल सहज गेला परंतु पंचांचा इशारा आलाय तो व्हाईट बॉल, बॉल, बॉल.
व्हाईट बॉलचा कॉल आलाय. ॲक्शन रिप्ले मध्ये पाहू शकाल तुम्ही कशा पद्धतीने ऑफस्टंपच्या बाहेर बॉल केलाय, गाईडलाईनच्या बाहेर बॉल रिलीज झालाय. पंचाचा निर्णय व्हाईट बॉल, एक सिंगल मिळते. तेरा धावा स्कोर कार्ड वरती आतापर्यंत. सुरेश सकपाल हे ऑफिशियल पंच आपण पाहतो या स्पर्धेच्या दरम्यान. तेरा धावा स्कोर कार्ड वरती आतापर्यंत. फ्री हिट कंपल्सरी. हो हो, टॅप शॉट कोला पार्टनर डिस्कोरेकला बॉल चाललाय, परंतु एक सिंगल मिळते या बॉलवरती. डिक्लेअर झोन मध्ये डिक्लेअर झोन मध्ये बॉल गेल्याने काही फरक पडणार नाहीये रुळे वैभव रुळे टीमला. परंतु गावडोशी टीमचा किती धावांचा प्रयत्न असेल, किती टप्प्यामध्ये ठेवायचा आहे? जवळजवळ पन्नास साठ पासष्ट धावा जमल्या एक स्थितीमध्ये येऊ शकते गावडोशी टीम. ती फाईट तुम्हाला चांगल्या पद्धतीची पाहायला मिळेल. दोन्ही संघ रफटफ आहेत, दोन्ही संघ क्वालिटी आहेत, दोन्ही संघांमध्ये ही चाललेली कडवी झुंज. विवेक शिंदे रुळे टीम कडनं कित्येक वेळा आयकॉन म्हणून खेळत असतो, कित्येक वेळा त्याचा आम्ही खेळ पडला, आक्रमक होत असतो, परंतु हा बॉल चाललाय अगदी यष्टी रक्षकांना देखील क्रॉस करून चाललाय. एक सिंगल साठी पंधरा धावा स्कोर कार्ड वरती आतापर्यंत. धावा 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 साडीच हा क्रिकेटचा खेळ मात्र केला जातो. तर तयार होतोय. ओ हो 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 हो, दिशा भटकतीय. पुन्हा एकदा अतिरिक्त इथे पाहायला मिळते. डाव्या यष्टी सोडून बॉल चाललाय, सिंगल मिळते, अतिरिक्त धाव, अतिरिक्त धाव. थोडासा गोलंदाजवरती जरूर प्रेशर असणार आहे, कारण का पहिल्या बॉल वरती आल्यानंतर षटकार थोडंसं कमबॅक केलं होतं, परंतु डॅमेज गोलंदाजी मी म्हणजे आतापर्यंत. पुन्हा एकदा बॉल उचले होते, अधिक बाउन्सर होतोय. पुन्हा एकदा नो बॉलचा, व्हाईट बॉलचा इशारा आलाय, बट बाउन्स थोडासा क्रॉस झालाय. सतरा धावा आतापर्यंत. पहिला बॉल आल्यानंतर थोडा दडपणामध्ये आहे विवेक, परंतु शेवटचा बॉल आपण पाहतोय क्रॉस बॅटने केलाय, सिंगल मिळते आणि सिंगल मिळालेल्या बॉलवरती षटकाची झाली समाप्ती. आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावा झाल्या स्कोर कार्ड वरती त्या शून्य गडी बाद अठरा. सेमीफायनल क्रमांक एक गावडोशी आणि त्याच्या विरोधामध्ये रुळे टीम भिडत असताना षटकाची समाप्ती झाली. आणि खरं तर आज रुळे टीम म्हटलं तर सचिन शिंदे यांचं नाव देखील घेतलं जातं, कारण का ट्वेंटी टू यार्डचे ते मालक आहेत आणि काही जबरदस्त क्लॅरिटी दिली त्यांनी ट्वेंटी टू यार्ड टेक्निकल टीमनं. त्यांचं देखील आभार, त्यांचं देखील गोड कौतुक. षटकाची समाप्ती आतापर्यंत धावा झाल्या स्कोर कार्डवरती अठरा. बॉलिंग क्रमांक दोन साठी गोलंदाज अमोल शिंदे बॉलिंग ट्रॅक वरती आतापर्यंत अठरा धावा स्कोर कार्डवरती. अठरा अठरा जमवल्या होतील छप्पन, करावा लागतील सत्तावन्न, परंतु हाच करंट रन रेट घेऊन जातील का हे दोन फलंदाज? परंतु प्रथमच स्ट्राईक एंडला प्रदीप सकपाळ, गावडोशी टीम. ओ हो, बॉल टप्पा पडल्यानंतर टर्न झालाय, बॉलनी वळण घेतलंय, पंच वळणार का? नाही वळत.
डॉट बॉलची होते सांगता, सुरुवात चांगली करून दिली या ओव्हरमध्ये बॉलर अमोल शिंदेनं. ओ हो, बॉलला फिरवलाय, सिंगल तर मिळते, लांबवर होते, बॉल थांबलाय, थकलाय, तिथून मार्ग करत असताना क्षेत्ररक्षक बॉल घेऊन येतो यार. माहितीये बॉल टाकल्यानंतर कदाचित दुसरीकडे जाऊ शकतो, परंतु ही चांगली संकल्पना क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून आपण पाहतोय आणि धाव मिळाली आहे तिथून मात्र एक सिंगल. डेस्क्युरेटला बॉल कलेक्ट केला होता, पाहू शकाल तुम्ही ज्यावेळेस बॉल पडल्यानंतर थोडासा टर्न होतोय, स्पिन गोलंदाजी सध्या च्या स्थितीला अमोल शिंदे याच्या मार्फत पाहायला मिळते. एकोणावीस धावा सध्या स्कोरकार्ड वरती, धावा बनवाव्या लागतील या मॅच मध्ये. पन्नास पंचावन्न ते साठ पासष्ट या घरामध्ये जावं लागेल तुम्हाला प्रथम बॅटिंग करत असताना टीम गावडोशी संघ. ओ हो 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 हो, पुन्हा एकदा चांगला बॉल, चांगला बॉल, चांगला बॉल आणि चांगला बॉल. अप्रतिम गोलंदाजी. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या त्या एकूण अठरा, परंतु दुसऱ्या षटकामध्ये काय कमबॅक, कमालीची नियंत्रण टप्पे अचूक टप्प्यावरती गोलंदाजी सध्या करत असताना अमोल शिंदे, वाह अप्रतिम, लय भारी गोलंदाजी सध्या होती. आणखीन एक आलाय एक डॉट बॉल. पहिलं षटक, पहिल्या षटकामध्ये धावा तब्बल कुठल्या होत्या, परंतु आता धावा धाव करावा लागेल. तुमच्या बॅट बॉलचा मोठा संपर्क होत नाहीये, तुम्ही सिंगल डबल वरती फोकस ठेवा, त्याच्यावरती कंट्रोल ठेवा, त्याच्यावरती नजर ठेवा. आडव्या बॅटने केलाय, मिड विकेट मध्ये आहे क्षेत्ररक्षक, सिंगल मिळते, बॉल थांबलाय आणि सिंगल वरती समाधान मानावं लागेल. कोणता संघ समाधान मानणार आहे या मॅच मध्ये? कोणता संघ कोणता करंडक उचलण्याचा मानसिक मनापासून तो प्रयत्न करणार आहे. हृदयाची धडकन प्रत्येकाची वाजणार आहे, जे ठोके आहेत ते प्रत्येकाचे वाजणार आहेत. परंतु गावडोशी टीम पहिल्या षटकामध्ये वावा अहंकार चांगल्या पद्धतीनं बॅटिंग सूर गवसला होता दोन्ही फलंदाजाला. खास करून चांगलं योगदान आतापर्यंत संतोषने चांगली बॅटिंग केली आहे. दहा बॉल मध्ये पंधरा धावा, परंतु या बॉलवरती मोठा फटका अपेक्षित असणार आहे गावडोशी टीमला. अमोल शिंदे बॉलिंग ट्रॅक वरती हाफ ट्रॅकर होता, पूल करण्याचा प्रयत्न अनसक्सेसफुल, डिक्लेअर झोन, एक सिंगल. वाह, जबरदस्त गोलंदाजी या मॅच मध्ये करत असताना गोलंदाज अमोल शिंदेनं फक्त तीन धावा दिल्या आणि आतापर्यंत धावा झाल्या स्कोर कार्ड वरती. प्रथम बॅटिंग करत असताना जमिनीची बाजू आतापर्यंत काय आहे गावडोशी टीमची, दोन्ही फलंदाज मैदानाच्या आतमध्ये स्थिर आहेत. टोटल एकवीस धावसंख्या.
आता जबाबदारी खरं तर वाढली आहे दोन्ही फलंदाजांवरती, जबाबदारी स्वीकारावी लागते. आता संतोषला काहीतरी चमत्कार करावा लागेल. ज्या वेळेस तुम्ही कराल चमत्कार, आम्ही तुम्हाला करू अगदी नमस्कार. आणि खरोखर ती वेळ येऊन देईल का संतोष? कशा पद्धतीनं बॅटिंग करेल? कारण का त्याच्याकडे आता स्ट्राईक आहे आणि त्याला देखील हे सहा बॉल खेळायचे आहेत. प्रदीपनी सकपाळ आतापर्यंत काही खास केलं नाहीये, कारण का तीन बॉल मध्ये फक्त दोन धावा, तर दहा बॉल मध्ये पंधरा धावेचं योगदान सध्या संतोषनी दिलंय. गोलंदाज आपण पाहतोय रफ्तार का राजा सचिन शिंदे बॉलिंग ट्रॅक वरती. युवा गोलंदाज, युवा टॅलेंट, युवा पाहू शकाल कशा पद्धतीने बॉलिंग करेल. बॉलर तयार होतोय. ओ my God, बेकार. सेमीफायनलच्या मॅच मध्ये ऑलरेडी आपण दोन मॅच जिंकून आलात आणि अगदी शॉर्ट बॉल आणि त्याच्यावरती थोडीशी उसली. सिंगल. ह्या धावा अभ्यंतर धावा या महत्वाच्या ठरणार आहेत गावडूसे टीमसाठी. बॉलर तयार होतोय, मोठा फटका आलाय. ओ my God, ball चालला इथे ना लोणावळा ना खंडाला, नाशिक ना शिर्डी, ओनली सातारा. छे, जबरदस्त अफलातून फटवार, लॉंग ऑफ बाउंड्रीच्या क्रॉस केलाय आणि ज्या फटक्यांची आवश्यकता होती, गरज आहे धावेंची, धावा धाव करावा लागते आणि त्याच्यानंतर हे मोठे फटके आणावे लागतात. अगदी बॉलला जजमेंट केलं आणि judgement hook it is a six. षटकार टोकलाय. टीमचे टोटल आतापर्यंत सहा स्कोर वरती अठ्ठावीस, ट्वेंटी एट रन. हा गोलंदाज कमजोर आहे आणि कमजोर गोलंदाजचा फायदा, कमजोर गोलंदाजीची ताकद तुम्हाला बनवावी लागते आणि तो प्रयत्न सध्या मैदानाच्या आतमध्ये खास करून संतोष. ओ हो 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 हो. आता घाबरलाय, आता घाबरलाय, आता दडपण आहे, कारण का समोर आपण पाहतोय दहशत संतोष नावाची होती. एकोणतीस धावा परत रुले टीमला. खरं सांगेन, स्पष्ट सांगेन, पराभूत करायची असेल तर पंचावन्न, पन्नास ते पंचावन्न जमवा. म्हणजे आता पाच बॉल मध्ये जर तुम्ही जर वीस धावा कुठल्या, एक चांगली फाईट. ओ हो, हवेमध्ये बॉल आहे, क्षेत्ररक्षक आले, पलत घेतील, घेतलाय. आणि संतोष सारख्या जो आक्रमक फलंदाजा ज्यांनी चांगली बॅटिंग या मॅच मध्ये केली होती, क्षेत्ररक्षकाचं नाव कळू द्या. दिनेश शिंदे, अप्रतिम कॅच आजच्या दिवसामधला. खरं तर रनिंग हँड कॅच एखाद्या चांगल्या फलंदाजा घेणं ही खूप मोठी गोष्ट होती आणि खरं तर ही साखळी जोडली गेली होती आणि खरं तर ही साखळी तुटली गेली, रशी कुठेतरी लूज होती, आता रशी घट्ट केली आणि पहिला धक्का लागत असताना संतोषच्या माध्यमातून खरं तर गावडूची टीमला एकवीस धावा त्याच्या बॅटमधून आल्या. चांगली बॅटिंग केली या सेमीफायनल मध्ये गावडची टीम आपण पाहतोय, परंतु धावांची भूक आहे. दुपारचं सत्र आहे, माणसाला भूक लागते, प्राण्यांना भूक लागते. पावसाळी रबर बॉल क्रिकेटच्या हंगामामधली ही अगली वेगळी संकल्पनेतनी जननी कलामज चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा आपण अनुभवतोय.
एकोणतीस धावा, पहिला गडी बाद झालाय. चांगली कॅच इथे पाहायला मिळाली आहे. गोलंदाजाला यश मिळालंय. आता कमबॅक करेल का? परंतु नवीन बॅटर मैदानामध्ये राहुल सकपाळ बॅटिंगसाठी. Excellent bowling, excellent good delivery. आता टप्पा मिळालाय, आता टप्पा शोधलाय. हो, टप्पे शोधावे लागतात ऍज अ आपल्याला लिडिंग करायची असते गोलंदाजीसाठी आणि तेच सध्या काम करत असताना गोलंदाज सचिन शिंदे. रुले टीमची जमिनीची बाजू, बॅटिंग असेल, बॉलिंग असेल, क्षेत्ररक्षण असेल, सर्व गोष्टी चांगल्याच होत असतात. परंतु गावडीची टीम हो हो बट वार करण्याचा पुन्हा एकदा डॉट बॉल आला की समर्थक टाळ्या वाजवत आहेत. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे होता, परंतु संतोष बाद झाल्यानंतर ही गावडोशी संघाची आपण सध्या स्थिती पाहतोय. काही हरकत नाही. आतापर्यंत एका दोन मोठे फटके आवश्यक असणार आहेत. पस्तीस चाळीस धावा जरी जमल्या तरी हे मॅच जरूर एक रंगतदार फाईट तुम्हा आम्हास पाहायला मिळते. बॉलर तयार होतोय पुन्हा एकदा. आडव्या बॅटने खेळला नंतर कार्पेट बॉल गुदगुद्याला करत चाललाय. बॉल सापडेल का? शोधतोय शोधतोय, मिळालाय, पडलाय, पडतोय, उठलाय आणि पुन्हा एकदा एकच सिंगल मिळते. आता शेवटचा बॉल असणार आहे आणि हा शेवटचा बॉल टार्गेट सेट करेल. सुरुवात तर मी म्हणेन डॅमेज केली होती, सुरुवात व्हाईट बॉलने केली होती सचिन शिंदेनं, परंतु आतापर्यंत पाच बॉल मध्ये फक्त नऊ धावा खर्च केल्यात. अप्रतिम षटक राहिलंय. चाणक्य पद्धतीनं टप्प्यांवरती फेरबदल केला, योग्य त्या दिशेवरती टाकला आणि तदनंतर कमालीची बॉलिंग स्पीड आतापर्यंत पाहत आहे. एक बॉल शिल्लक आहे, एक बॉल मध्ये टार्गेट सेट होईल या मॅचचं. फलंदाज ओ हो हो हो, काय झालंय, काय घडतंय? शरणला भेदलाय आणि मिळाले ती तिथून मात्र डिक्लेअर आहे का? एक रन आणि पहा त्यांनी कोणती मुवमेंट केली नाहीये बॅट फिरवण्याची आणि तदनंतर हा बॉल आलाय डॉट. षटकाची झाली आहे ते समाप्ती. तीन षटकांचा खेळ समाप्त झालाय. एक गडी बाद, तीस धावा एकतीस ची आवश्यकता असणार आहे रोहित टीमला. चला टॉस साठी यायचं आहे. पुढचा नेक्स्ट मॅचचा टॉस टॉस करीत आहो. चला यंग स्टार कुरुशी आणि कळमगाव यजमान टीम सध्या भिडणार आहे, मेहमान असणार आहेत खरं तर यंग स्टार कुरुशी टीम. चला लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि खरं तर जाऊया. चला आपण टॉस साठी, जिथे दोन संघ आमने सामने भिडणार आहेत आणि आपण टॉस करूया.
खूप चांगलं आपण आयोजन नियोजन पाहतोय आणि खरं तर टॉस केला जाईल. एकतीस धावांची आवश्यकता आहे या मॅच मध्ये आणि ही मॅच कशा पद्धतीनं फाईट होईल सांगू शकत नाहीये. क्रिकेट आहे. चला आपण टॉस करीत आहोत. चला यजमान टीम आणि यंगस्टार कुरुशी टीम. यस, चला आपण टॉस करीत आहोत. यंगस्टार कुरुशी आणि कलमगाव यजमान टीम भिडणार आहे. खरं तर खूप चांगली स्पर्धा आज खऱ्या अर्थानं पाहायला मिळते आणि यंगस्टार कुरुशी टीमचे देखील कॅप्टन झालेले आहेत गणेश शिंदे. खरं तर गणेश शिंदे यांनी क्रिकेट वर्ष सेवा करतात आणि यंगस्टार टीम उभी केली आणि खरं तर आज टीमचे लीडर आहेत आणि काही जबरदस्त ती टीम बसवली आहे खरं तर गणेश शिंदे यांनी. ते टीमचे कॅप्टन आहेत. त्याला टॉससाठी चला टॉस करूया आपण. कळमगाव आणि त्यांच्या विरोधामध्ये यंगस्टार कुरुशी या दोन संघाच्या दरम्यान इथे टॉस केला जाईल. परंतु ही मॅच तितकी महत्वाची दोन्ही टीमसाठी. जो जीतेगा वो जाएगा सीधा फायनल में. जबरदस्त आपण पाहतोय टी बॉलचा वापर केला जातोय. छानशा ट्रॉफीने यार मन भरून आणलंय. खरं तर पाऊस म्हटला तर रबल बॉल क्रिकेट, रिमझिम पाऊस. आता खरं तर आज मुसळधार पाऊस दिला होता, परंतु पाऊस थांबलाय आणि गटारेचा दिवस आहे याचा. प्रत्येकासाठी हा दिवस देखील प्रत्येक जण वाट पाहत असतो, कारण आता एक महिना कोणी नॉनव्हेज खात नाहीये. खरं तर बऱ्याच जणांचा श्रावण महिना चालू झालाय. चला आपण टॉसकडे जातोय, पण खरं तर टॉसकडे मॅच कडे जाऊ. टॉस इथे केला जातोय. यंगस्टार कुरुसे टीमने टॉस जिंकलाय आणि घेतलाय तो निर्णय फिल्डिंगचा. पहिल्या बॉलवरती आपण पाहतोय सिंगल मिळतीये. तो चलते हैं दोस्तों मैदान की तरफ, हिंदी की तरफ, जो कि पहली गेंद के ऊपर सिंगल आता हुआ रन और स्ट्राइक के ऊपर हम देख रहे हैं फिलहाल अमोल शिंदे और उनके छोर पर दूसरे छोर पर जो कि के एस के क्रीड़ा प्रतिष्ठान महाबलेश्वर का बाहुबली विवेक शिंदे जा चुका है। इकतीस रन का लक्ष्य है और इस लक्ष्य का रोकने के लिए गेंदबाज पहला इस्तेमाल किया जाएगा संतोष जंगली। ओ हो हो हो, यह संतोष जंगली की गेंद थोड़ी सी उछाल होती हुई पर अंपायर का इशारा आता हुआ वन बाउंस और व्हाइट गेंद और व्हाइट गेंद का इशारा। देखिए संतोष जंगली ये काफी फेमस खिलाड़ी है और जंगली नाम से कई मशहूर ये संतोष। पहले गेंद के ऊपर देखा जाएगा तो एक सिंगल, दूसरे गेंद के ऊपर व्हाइट गेंद का इस्तेमाल किया, थोड़ा सा वन बाउंस दिया, अंपायर ने जो दंडित किया, दो रन हो चुके स्कोर कार्ड के ऊपर। इकतीस रन का लक्ष्य है। यहाँ पर किस तरीके से बल्लेबाजी तो बल्लेबाज करेंगे। इस बार देखिए बैकफुट पे पर पैर में गेंद जाने के बाद एक सिंगल आता हुआ और एक सिंगल के साथ महज टीम का टोटल फिलहाल तीन रन स्कोर कार्ड के ऊपर। संतोष जंगली इस तरीके से गेंद जरूर डालेंगे तो अच्छी फाइट इस मैच में आप लगभग कर सकते हैं। संतोष जंगली इस बार देखिए सीधे बल्ले से खेला, लॉन्ग ऑफ का खिलाड़ी तैनात है पर उनसे निकलकर गोली की रफ्तार से गेंद जाएगी चार रन के लिए। बेहतरीन या बेहतरीन खूबसूरत यह स्ट्रोक अमोल शिंदे के बल्ले से देखता हुआ, क्या कमाल की जिस तरीके से गेंद आई, गेंद को देखा और उसी अंदाज से लगभग इस शॉट के किया, पहले गेंद को चेक किया, टप्पा के, के चौक किया और लॉन्ग ऑन के पास पे खिलाड़ी तैनात था, बावजूद ये चौका। इस बार देखिए फिर एक बार लॉन्ग ऑन के खिलाड़ी तैनात है, क्या हो सकता है, ये कैच हो सकता है और पहला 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 सेमीफाइनल में झटका लगता हुआ ये दूसरे इनिंग में रूले वैभव रूले टीम को। मैच होने वाला है दोस्तों, मैच होने वाला है, कहीं मत जाइए, देखते रहिए यह प्रतियोगिता, यह कमाल का यह टूर्नामेंट। कौन सी टीम यहाँ पे फाइनल में जाएगी, इंतजार है, बरकरार है। यह मुकाबला कमाल का होने वाला है दोस्तों, कमाल की यह प्रतियोगिता। बल्लेबाज जा चुके मैदान के तौर पर टीम के कप्तान, टीम के मुखिया प्रवीण शिंदे। प्रवीण शिंदे किस तरीके से बल्लेबाजी करेंगे। एक तरफ यहाँ पे विवेक शिंदे जो कि के एस के महाबलेश्वर का यह बाहुबली है, कितने प्रतियोगिता में क्या कमाल का बल्लेबाजी है, अभी तक इस प्रतियोगिता में कमाल दिखा है। बैक टू बैक दो लगातार मैन ऑफ the match का खिताब जिन्होंने जीत लिया है। टीम का टोटल हालांकि हो चुका है सत्रह बनाना इकतीस, चार गेंदों का मैच खत्म हो चुका है। संतोष जंगली क्या आक्रमण करेंगे बल्लेबाज के ऊपर, गेंदबाज ओ लेट कर खेलने का प्रयास, गेंद कहा बल्ला कहा, क्या कर रहा है। अच्छी गेंदबाजी, अच्छी गेंदबाजी और अच्छा गेंद, अच्छी डिलीवरी करते हुए संतोष जंगली इस पिच के ऊपर। पांच गेंदे हो चुके हैं, सात रन। गार्ड के ऊपर शक्तिमान जैसे स्ट्रोक को घुमाया, गंगाधर विद्याधर माधर ओमकार शास्त्री मिलेगा खाली एक रन।
एक ही सिंगल मिलता हुआ इस गेंद के ऊपर. ओवर की हो चुकी है समाप्ति और एक ओवर के समाप्ति के बाद बल्लेबाजी करने वाली टीम बनाना है रूले टीम के इकतीस रन और एक ओवर के समाप्ति के बाद टीम का टोटल हो चुका है एक विकेट के नुकसान पर एट रन. बारह गेंदे और जीतने के लिए तेईस रन की आवश्यकता. कौन सा यहाँ पे गेंदबाज इस्तेमाल किया जाएगा, क्योंकि सामने है यहाँ पे विवेक शिंदे, एक हार्ड हिटर बल्लेबाज जो कि कितना झील जीता है इस खिलाड़ी ने. अच्छे अच्छे गेंदबाज को उन्होंने पसीने छोड़ चुके हैं, पर ये गेंदबाज क्या करेंगे? गेंदबाज को क्या करना पड़ेगा? गेंदबाज को प्लानिंग करना पड़ेगा. हर एक के गेंद के ऊपर नजर रखनी पड़ेगी. बॉल बॉल दिया, गेंदबाज दीजिए, गेंद दीजिए. बारह गेंदे तेईस रन की आवश्यकता. मैच ऑन है भैया, कहीं मत जाइए, देखते रहिए. चला बॉल द्यावा आपण लगेच. थोड़ा समय लेते हुए दोनों टीम. बारह गेंदे तेईस रन की आवश्यकता. विवेक शिंदे, विवेक शिंदे का बिल्कुल गोलबाला हो चुका है, पर गेंदबाज राहुल गेंदबाज. बारह गेंदे तेईस रन की आवश्यकता. ये आठ हो चुके हैं, अभी भी तेईस रन की आवश्यकता है. तेहतीस एकतीस रन बनवायचे आहेत. शेवटचा बॉल डॉट होता तरी पण धावा झाल्या त्या तीस, एकतीस बनवायचे आहेत आपल्याला. थोडा सामना थोडा थांबवा. भाऊ बघ, पहिल्या ओव्हरला, दुसऱ्या ओव्हरला.
तीन डॉट आले ते एक विकेट चार झाले. एकच वाईट होता, एकच वाईट, दोन वाईट.
चला सामना स्टार्ट करा. बरोबर आहे, इकतीस धावा बनवायच्या आहेत. बारह गेंदे और जीतने के लिए तेईस रन की आवश्यकता. बढ़ाना है पूरे इकतीस. अभी तक हो चुका है स्कोर कार्ड के ऊपर आठ रन. गेंदबाज आ चुके हैं राहुल गेंदबाज और स्ट्राइक के ऊपर विवेक शिंदे, जो कि पहली बार सेमीफाइनल में. विवेक शिंदे क्या करेंगे, गेंदबाज के प्लानिंग क्या होगी? अच्छी फील्ड में परिवर्तन करते हुए गेंदबाज राहुल. चलो जल्द से जल्द स्पीड अप लीजिए, no time pass, no meeting, only fighting. ये जलवा है क्रिकेट का. ये गेंदबाज तैयार थे, देखिए गेंद को घुमा दिया. गंगाधर विद्याधर मायाधर ओमकार शक्तिमान, सक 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 छक्का. ये कमाल का भाई बल्लेबाज है. क्या इनका हाइट अच्छा है, मसल अच्छा है, देखने में अच्छे, दाढ़ी अच्छा है, ये दमदार खिलाड़ी है. और इनके बल्ले से आता हुआ ये गोली के रफ्तार से छक्का. टीम का टोटल चौदह रन. गेंदबाज राहुल फिर एक बार तैयार और एक बार वाह, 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 और रखिए आप पे कड़क बेधड़क गेंद सड़क छे. ये भाई क्या कर रहा है, कमाल की बल्लेबाजी. आज गटारी है, मटन खाकर आ चुके हैं और क्या कमाल के हर तरफ ये शॉट लगाता है. जबकि ओपन का मैदान हो और ऐसा शॉट मैदान में ये खिलाड़ी चमकने वाला है. कमाल की बल्लेबाजी करते हुए इस मैदान के ऊपर छाते हुए अपने छाप डालते हुए और टीम का टोटल हो चुका है बीस रन. अभी भी ग्यारह रन की आवश्यकता है, गेंदे बची है दस. दस के बाद आता है दोस्तों बस, जोखिम तो उठाना पड़ेगा, दस का दम दिखाना पड़ेगा और वही दम दिखाते हुए विवेक शिंदे. ये अच्छी गेंद, देखिए गति में परिवर्तन किया, स्लोवर गेंद डाली, थोड़ा सा टप्पा पीछे रखा, उसके बाद गेंद आ चुकी है डॉट. इस तरीके से लाइन पे टप्पे पे गेंद डालेंगे तो बिल्कुल इस मैच में आप अभी भी गाउड से टीम फाइट कर सकते हैं. इस तरीके से गेंदबाजी नहीं चलेगी. आड़े बल्ले से खेला, एक सिंगल मिलता हुआ, गेंद छुप चुकी है कीचड़ में. ये भाई ढूंढ रहा है, कहां है गेंद? ओ my God, अरे ढूंढो ढूंढो, ओ क्या हुआ, डाल और दो रन. देखिए थोड़े से गेंद हरकत करती है, गेंद थोड़ी सी छुप चुकी है घास में. हरा भरा ये घास, अच्छे मैदान, इसी मैदान में कितने प्रतियोगिता होती है. टीम का टोटल हो चुका है फिलहाल बाईस रन स्कोर कार्ड के ऊपर. अभी भी नौ रन की आवश्यकता, इकतीस रन बनाना है. अच्छी गेंदबाजी, ओह ये अच्छी गेंद है मगर टप्पा दिशा खराब है. उसके बाद दो रन मिलेंगे इस गेंद के आपके ऊपर, वन प्लस वन और टीम का टोटल हो चुका है चौबीस रन. यह दहशत है, यह दहशत है. अब उल्टा हो चुका है समीकरण, आठ गेंदे सात रन की आवश्यकता, जहां पे आठ गेंदे नौ रन की आवश्यकता थी.
इस बार देखिए, सजनी गई साजन के घर, मिलेंगे आधा डजन रन चरण. वाह, ये कमाल के बल्लेबाज है. और एक छत्ता हुआ. रुले टीम के समर्थक काफी खुश है. विनायक शिंदे खुश, सचिन शिंदे खुश, सब शिंदे परिवार खुश. ओहो, फिर एक बार बैकफुट पे उड़ा दिया, यहाँ पे उड़ा दिया, उड़ा दिया, चिमणी उडाली भूर. बॉल चाललाय पुन्हा एकदा दूर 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 दूर. या आणि हा सामना खर तर अफलातून यार हे मॅच खेळले आणि खर तर एकतर्फी लढत, एकतर्फा मॅच, एकतर्फे फाईट आणि एकतर्फे ऑन the way trophy. जबरदस्त आपल्याला फाईट मिळाली, परंतु ट्वेंटी टू या ट्वेंटी टू या टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून आपण लाईव्ह स्पर्धा पाहतोय. चला स्पीडअप घ्यायचा आहे, तुमचीच मॅच आहे. चला चला कळमगाव.